Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि फ्लॉवर बटाट्याची अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी भाजी कशी करायची ती बघणार आहोत.
फ्लॉवर बटाटा मिठाच्या पाण्यामध्ये चिरून ठेवलेला आहे, जेणेकरून फ्लॉवरमध्ये काही कीड असेल तर निघून जाईल आणि बटाटा आणि फ्लॉवर छान सॉफ्ट होतो आणि चव देखील छान लागते. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही कोणतीही भाजी बनवाल ती चिरून जेव्हा पाण्यामध्ये ठेवता त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे बटाटा काळपट पण पडत नाही आणि शिवाय त्याला चव देखील छान येते. तर हे छान चिरून घेतलेलं आहे. तर फ्लॉवर मी चिरून न घेता असे तुरे काढून घेतलेले आहेत. चिरणं आणि असे काढून घेणं यामध्ये खूप फरक वाटतो. तर अशा हाताच्या साहाय्यानेच मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बटाट्याचे असे बारीक पीस करून घेतलेले आहेत.
एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्यामध्ये थोडं मीठ टाकावं, जेणेकरून कांदा पटकन भाजला जातो. कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो देखील छान विरघळून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान भाजलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी चटणी घातलेली आहे. तुमच्याकडे चटणी नसेल तुम्ही मिरची पावडर घातली तरीही चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान परतलं की यामध्ये मी फ्लॉवर बटाटा जो चिरून ठेवलेला तो घातलेला आहे. तर फ्लॉवर बटाट्यातलं पूर्ण पाणी निथळून काढलेलं आहे. छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण फ्लॉवर बटाटा मिठाच्या पाण्यात भिजवत घातलेला, त्यामुळे मीठ टाकताना जरा अंदाजेच टाकायचं आहे. मीठ टाकून छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर या भाजीमध्ये आपण एकही थेंब पाण्याचा वापर करणार नाही आहोत. ही भाजी छान झाकून ठेवायची आहे आणि 1 ते 1.5 मिनिटं ही वाफेवर छान शिजू द्यायची आहे. 1-1.5 मिनिट झालेला आहे. बघू शकता तुम्ही वाफ छान धरली आहे आणि भाजी आपली ओलसर दिसते. तर भाजीमध्ये पाणी घातलं नव्हतं तरी पण हे पहा भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर याच वाफेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. बटाटा अजून थोडा कडक आहे, तर पुन्हा आपण झाकून भाजी पुन्हा 1.5 मिनिट शिजवणार आहे. फ्लॉवर बटाटा पाण्यात घातल्यामुळे तो छान नरम झाला आहे, त्यामुळे याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर भाजी कमीत कमी 3 ते 4 मिनिटांमध्ये तयार होते. तर हे पहा भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. कलर देखील किती सुंदर दिसतोय.
छान अशी सॉफ्ट दिसते भाजी. तर अगदी 4 मिनिटांमध्ये शिजणारी, कमी साहित्यामध्ये बनणारी चटपटीत अशी फ्लॉवर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाटा पण छान शिजलेला आहे. तर मला आशा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका.